नमस्कार भाऊनो, आज चालू असलेलं मौजे कोकरूड मैदानामध्ये मोहिलशेठ धुमाळ यांचा महाराज आणि कंदूरचा राजाचा सेमी क्रमांक किती, सातारा एक्सप्रेस बलमा आणि बन्सीचा सेमी क्रमांक किती, हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत. तर भावांनो, मौजे कोकरूडला देखील मैदान आहे, तिथे टॉपचे नंदी आहेतच. तर ते कोणते? आपला बकासूरच्या दावणीतील महाराज. महाराजचा पैरा चांगला टॉपचाच होता. आज राजा गट क्रमांक 7मध्ये पलून गाडी सेमीसाठी पात्र झाली होती महाराज आणि राजाची. तर भावांनो, पहिल्याच सेमीमध्ये ही गाडी आलेली आहे. सेमी क्रमांक 1मध्ये तास 2वर महाराज आणि राजाची गाडी पळणार आहे. म्हणजेच सेमी क्रमांक 1मध्ये तास 2वर मोहिलशेठ धुमाल यांचा महाराज आणि कंदूरचा राजा ही गाडी आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि भावांनो, बलमा आणि बन्सीची गाडी सेमी क्रमांक किती? तर सेमी क्रमांक 5मध्ये तास 3वर सातारा एक्सप्रेस बलमा आणि बन्सीची गाडी पळताना दिसेल. सेमी क्रमांक 5मध्ये तास 3वर सातारा एक्सप्रेस बलमा आणि बन्सीची गाडी आपल्याला पळताना दिसेल. तर कोकरूड मैदानामध्ये ह्या दोन गाड्यांवर सर्वांचं लक्ष असेल, कारण की बकासूरच्या दावणीतील महाराजकडे लक्ष आहे आणि सातारा एक्सप्रेस बलमा सर्वांचा आवडीचा नंदी, या दोन्ही नंदींकडे लक्ष असणार. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.